कोलकाता येथील घटनेचा निषेध नोंदवत डॉक्टर संघटनेच्या वतीनं कॅन्डल मार्च काढण्यात आला.
कोलकाता येथील मेडिकल कॉलेजमध्ये पदव्युत्तर पदवीधर तरुणीवर क्रूरपणे बलात्कार करून तिची अमानुषपणे हत्या करण्यात आली. यामुळे फक्त वैद्यकीय क्षेत्रालाच नव्हे तर संपूर्ण देशाला मोठा धक्का बसला आहे. त्यामुळं डॉक्टरांच्या कामाच्या ठिकाणाच्या सुरक्षेचा अतिमहत्त्वाचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. सुरक्षेसंदर्भातील न्याय मागण्यांसाठी निवासी डॉक्टर्स देशव्यापी संपावर गेलेत. IMA तर्फेही देशभरात निदर्शनं आणि कॅन्डल मार्च काढण्यात आलेत. RG car महाविद्यालयातील अधिकाऱ्यांनी गुन्ह्याची परिस्थिती अतिशय हलगर्जीपणे, निष्काळजीपणे हाताळली आणि पहिल्या दिवसानंतर तर पोलीस तपासही जाणीवपूर्वक रखडवला गेला, जेणेकरून या प्रकरणातील हाय प्रोफाईल गुन्हेगार सुटतील. या घटनेच्या निषेधार्थ इंडियन मेडिकल असोसिएशननं देशव्यापी निषेध दिनाची हाक दिली होती. यास अनुसरून अकलूज इथंही 24 तासांसाठी बंद पाळण्यात आला. तसंच 17 ऑगस्ट रोजी सायंकाळी सदुभाऊ चौक या ठिकाणाहून मूक कॅन्डल मोर्चा काढत अकलूज पोलीस ठाणे येथे निवेदन देण्यात आलं. IMA Akluj, IMA महिला संघटना, निमा अकलूज संघटना, निमा महिला संघटना, माळशिरस तालुका होमिओपॅथिक डॉक्टर्स संघटना, महिला होमिओपॅथिक डॉक्टर्स संघटना, माळशिरस तालुक्यातील सर्व डॉक्टर्सनी या आंदोलनात मोठ्या संख्येनं आपला सहभाग नोंदवला.
घटना घडलेली आहे, परंतु ही घटना काही आता नवीन नाही. यापूर्वी सुद्धा निर्भया प्रकरण जे झालं ते प्रकरण सुद्धा अशाच स्वरूपाचं होतं. त्यावेळेस निर्भया जेव्हा हत्याकांड झालं त्यावेळेस संपूर्ण देश रस्त्यावरती उतरला होता, संपूर्ण जनमानसामध्ये एक आक्रोश होता. यावेळेस या डॉक्टरांवरती जो अत्याचार झालेला आहे, देशभरातील सर्व डॉक्टर रस्त्यावरती उतरलेले आहेत. मला वाटतं डॉक्टरांच्या सोबत जनतेने सुद्धा सोबत यायला पाहिजे, कारण हा सेम निर्भयासारखाच अशाच प्रकारचा अत्याचार आहे.
पण मग त्याच डॉक्टरांच्या सुरक्षा कुणी करायची, त्याचं पण कुणीतरी दायित्व घ्यायला पाहिजे ना. त्यांच्या सुखसोयीचं पण कुणीतरी त्याचा हातभार त्यासाठी लावला पाहिजे. आणि मला वाटतं फक्त मुलींना बोलून उपयोग नाही, मला वाटतं घरच्या प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांना पहिल्यांदा शिकवायला पाहिजे की मुलींशी कसं वागावं किंवा मुलींशी कसं बोलावं, तर हे अत्याचार थांबतील. जर मुलांना शिक्षण योग्य प्रकारे दिले, त्यांना संस्कार योग्य दिले, मुलीला संस्कार का दिले नाहीत म्हणून जो आवाज उठवला जातो ना, त्यापेक्षा मुलांना का संस्कार दिले नाहीत हा आवाज उठवावा असं मला वाटतं.
याचबरोबर उपजिल्हा रुग्णालय अकलूज, माळशिरस तालुक्यातील सर्व आरोग्य कर्मचारी, अधिकारी, प्राथमिक आरोग्य अधिकारी यांनीही सहभाग नोंदवला. या मोर्चाचं आयोजन इंडियन मेडिकल असोसिएशन अकलूज शाखा, निमा अकलूज शाखा, माळशिरस तालुका होमिओपॅथिक डॉक्टर्स असोसिएशन यांनी केलं होतं. दरम्यान माळशिरस तालुका डेंटिस्ट असोसिएशननं देखील या बंदमध्ये आपला सहभाग नोंदवला.